हॅलो सर, आता आपण आपल्या हॉटेल ई आर पीमध्ये जर लिकर शॉ शॉपमध्ये किंवा बारमध्ये आपले जे थर्टी सिक्स्टी पेग सिस्टीममध्ये लूज बॉटल कशी सेट करायची ते बघूया. ओके, हा आपला रेग्युलर डॅशबोर्ड असतो. ओके, आयटम लिस्टमध्ये यायचं तुम्ही. आयटम लिस्टमध्ये सगळे तुमचे मेनू किंवा बॉटलची लिस्ट दिसणार तुम्हाला. इथे आता आय बीचंच आपण बघूया. I B thirty sixty peg आहे. त्याला आपण लूज बॉटल, ज्या बॉटलमधून तुम्हाला लूज विकायची आहे, सातशे पन्नास असेल किंवा वन एटीमध्ये असेल, इथे तुम्ही जी बॉटल तुम्हाला पाहिजे ते थर्टी सिक्स्टी पेगला जी तुम्ही लूज करणार आहात त्याला डबल क्लिक करायचं, थर्टीला सेट करायचं असेल तर. ओके, इथे बाकी आहे त्याचं थर्टी एम एल वगैरे येणार, इथे पेग एम एल. ओके, इथे त्याचा रेट वगैरे टेबल रेट किती आहे तो थर्टी एम एलचा. आणि इथे बघा स्टॉक फ्रॉम आयटम नेम, इथे तुम्ही घ्यायचं आहे. इथे I press केला तर आय बी वाले येणार, आय वाले सगळे प्रोडक्ट येणार. आय आता सपोज मला थर्टी एम एलला मला वन एटीची बॉटल सेट करायची आहे आय बीची, मग इथे मी सिलेक्ट करणार. ओके, आणि कन्व्हर्जन माझं इथे तीस येणार. ओके, जेव्हा जेव्हा मी थर्टीचा थर्टी एम एल पॅक विकणार तेव्हा वन एटीमधनं माझं तीस तीस एम एल माझं लेस करणार. बस एवढं तुम्हाला इथे सेट करायची बॉटल अशा प्रकारे. अपडेटला बटनला क्लिक करायचं. ओके ओके आता तशीच मला सिक्स्टी एम एलला सेट करायचं. मी इथे डबल क्लिक करणार. ओके, इथे मी बॉटल सिलेक्ट घेणार, इथे आय एकदा प्रेस करणार, आय वाले सगळे आयटम येणार. ओके, जो प्रोडक्ट मला सेट करायचा इथे सिलेक्ट करणार. जर साठ एम एलचा असेल तर कन्व्हर्जन फॅक्टर साठ येणार, तीस एम एलचा असेल तर तीस एम एल येणार. ओके, अपडेट बटनला क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही लूज बॉटल सेट करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा पर्टिक्युलर प्रोडक्ट सर्च करायचं असेल तर इथे तुम्ही सिलेक्ट करायचे. इथे बघा आयटम नेमला इथे पण मला डी एस पी सर्च करायचं आहे किंवा एम सी डी टाकायचं. इथे टाकलात की एम सी डी वाले सगळे आले बघा. एम सी टाकला ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक आले बघा. सपोज मला इकडे थर्टीला सपोज मला वन एटी सेट केलेली आहे किंवा बघायचं आहे कोणती सेट केलेली, डबल क्लिक करायचं आहे की इथे तुम्ही बघू शकता स्टॉक फ्रॉमला बॉटल सेट केलेली नाही आहे. स्टॉक फ्रॉम ऑप्शन थर्टी सिक्स्टीसाठी वापरायचा आहे. ओके, तर जे लूज प्रोडक्ट आहेत ना एम एल वाले, पेगवाले, पेग सिस्टम त्याला. आता सपोज मला M C D one eighty इथे सेट करायचे, मी इथे एम प्रेस केलं का इथे आले बघा. एम सी डी जो तुम्हाला द्यायचा आहे तिथे तुम्ही सिलेक्ट करायचं. M C D number one one eighty select करायचे. तीस तीस थर्टी एम एल असेल म्हणून कन्व्हर्जन त्याचं तीस येणार. बस रेट वगैरे काय असेल तर टाकू शकता. ग्रुप आहे तर तुमचा पेग येणार. मेन बॉटल असेल तर लिकर येईल आणि थर्टी एम एल वगैरे पेग एम एल येईल. अपडेट बटनला क्लिक करायचं, क्लोज करायचं. त्याच्यानंतर मला सिक्स्टी एम एलला पण तसंच करायचं, डबल क्लिक करायची. इथे तुम्ही हे घ्यायचं, इथे एम प्रेस करा की एम वाले सगळे येणार. ओके, इथे M M M C D number one कन्व्हर्जन साठ येणार, रेट वगैरे टाकलेला आहे, चेंज पण करू शकता. इथे एम एल येणार, बस अपडेट बटनला क्लिक करा. ओके, तुम्ही डबल क्लिक करून पुन्हा बघू शकता कोणती बॉटल तुम्ही सेट केलेली आहे ते. ओके, नाईन्टी एम एल वगैरे पण असेल तर नाईन्टी एम एलला पण तुम्ही इथे नाईन्टी एम एल असेल तर कन्व्हर्जन नाईन्टी येणार. आणि इथे तुमची बॉटल, जी बॉटल तुम्हाला लूज करायची आहे, ज्या बॉटलचा स्टॉक लेस झाला पाहिजे ती इथे तुम्ही बॉटल सिलेक्ट करायची आणि अपडेट बटनला क्लिक करायचं. बस, की तुमची बॉटल सेट झालेली आहे. जर तुम्हाला रिअल टाइम जर चेंज करायची असेल तर रिअल टाइम पण करू शकता. त्यासाठी सपोज तुम्ही आता एका टेबलची क्यूटी घेताय आणि तुम्हाला जर इथेच बघायला इथे तुम्ही एंटर मारायचा, जो तुम्हाला सपोज आता बघायचा एम सी डी इथे टाकलात की तुमचं प्रोडक्ट येणार. ज्या प्रोडक्टला चेक करायचं आहे किंवा चेंज करायचं आहे तुम्हाला, सपोज वन एटी तुमची संपली, तुम्ही सातशे पन्नास लूज करताय, इथे इथे क्लिक करायची किंवा एंटर मारायचा की इथे प्रोडक्ट येणार बघा. मग इथे क्लिक करायची, एडिटसाठी F three F one button दाबायचं, इथे एडिटसाठी एफ वन इथे दिलेलं आहे बघा खाली edit for F one. Okay, इथे एफ वन बटन दाबून तो प्रोडक्ट एडिट होतो बघा. इथल्या इथे तुम्ही I B G किंवा एम सी डी जी कोणती बॉटल असेल सातशे पन्नास सातशे पन्नास सिलेक्ट करू शकता, किंवा मला जी जी बॉटल तुम्हाला लूजला ठेवायची आहे ते इथे तुम्ही लावू शकता सर. म्हणजे रिअल टाइम पण तुम्ही बॉटल चेंज करू शकता. ओके, किंवा नवीन ॲड करायची असेल तर एफ थ्री मारून तुम्ही नवीन प्रोडक्ट ॲड पण करू शकता, ॲड न्यू मास्टर. ओके, इथे तुम्ही सर्च करायची. ओके, मला साठ एम एलला चेंज करायचं, डबल क्लिक करणार किंवा एंटर मारणार, इथे सिलेक्ट क्लिक करून एफ वन बटन दाबायचं, तो प्रोडक्ट तुम्ही एडिट करू शकता. रिअल टाइम पण बॉटल तुम्ही चेंज करू शकता सर. ओके, अशा प्रकारे चेंज करू शकता. किंवा वन टाइम मध्ये करून घ्यायचे असेल तर वन टाइम मध्ये तुम्ही आयटम लिस्टमध्ये येऊन सगळ्या प्रोडक्टचे थर्टी सिक्स्टी नाईन्टीला पेक जे ज्या बॉटल तुम्हाला लूज सेट करायचं आहे तर डबल क्लिक करून तुम्ही इथे स्टॉक फ्रॉम मध्ये सेट करायचं आहे. ओके, याच्यामध्ये कन्व्हर्जन तुमचं असं येणार, ह्याला तुम्ही थर्टीला थर्टी, सिक्स्टीला सिक्स्टी, आणि जी मेन बॉटल असते नाईन्टी एम एल वगैरे किंवा वन एटी किंवा जे तुम्ही खंबे किंवा निप येते त्याला तुम्ही इथे वन एटीचं कन्व्हर्जन, इथे स्टॉक फॉर्मला इथे काय टाकायचं नाही, इथे त्यांना एन ए राहील, मेन बॉटल असेल त्यांना. ओके, सिक्स्टी एम एल वगैरे असेल त्यांना तर येईलच, वन एटी वगैरे असेल त्यांना ते नाही येणार. ओके सर, याप्रमाणे तुम्ही तुमच्या स्टॉक सगळे अपडेट करून घ्यायचं आहे. Okay sir, thank you.